नमस्कार, मी नीना, Anu Neenu vlogs मी तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण पाहणार आहोत कोकणी पद्धतीने अळूचं फदफद. तर ह्या सर्व भाज्या की नाही पावसाळ्यात खाणं खूप योग्य ठरतं. पावसाळ्यात अनेक रानभाज्या येतात, अगदी हिरव्यागार, डोळ्यालाही एकदम मस्त शांत करतात आणि पोटालाही तसं शांत करतात. माझ्या जाऊबाईंनी मला त्यांच्याकडून येताना या मस्त खोपोलीहून मिळणाऱ्या हिरव्यागार अशा रानभाज्या म्हणजेच त्यात मला त्यांनी कंटोळी आणि अळूची पानं आणली आहेत. तर ह्या हा bhajicha alu आहे, याचा आपण कोकणी पद्धतीने अळूचं फदफद बनवणार आहोत. बघा, या अळूची पानं किती छान हिरवीगार आणि टवटवीत आहेत. ही अशी याची दांडी थोडी हिरवी असते आणि याच्या शिरा पण थोड्या हिरव्या असतात, म्हणून हा bhajicha alu असा ओळखायचा असतो. जेव्हा आपण अळू वड्या करत असतो त्या अळू वड्यांच्या ज्या शिरा असतात, दांड्या अशा थोड्या डार्क ब्राऊन आणि शिराही त्याच्या ब्राउनिश असतात. आणि ह्याची पानं पण बघा ना तुम्ही, किती सुंदर आणि हिरवीगार आहेत. हा bhajicha alu लगेच ओळखता येतो. तुम्ही जर मार्केटमध्ये ओळखत नसाल तर भाजीवाल्यांकडनं घेताना कधीही विचारून घ्या, कारण bhajicha alu हा खाजरा असतो, त्यांनी घशाला हाताला खाज सुटायची शक्यता असते, त्यामुळे ही करताना खूप काळजी घ्यावी लागते. पावसाळ्यात अशा कित्येक हिरव्यागार भाज्या येतात ज्या फक्त पावसामध्येच सीझनल येतात, त्यामुळे अशा भाज्या आपण नक्की आवर्जून खाल्ल्या पाहिजेत आणि आपल्या मुलांनाही दिल्या पाहिजेत, कारण यात मिनरल्स आणि विटॅमिन्स भरपूर प्रमाणात असतात जे आपल्या आरोग्याला खूप फायदेशीर ठरतात. चला तर मग आपण भाजीच्या प्रोसेसला सुरुवात करूयात. तर पहिले ही सर्व पानं आहेत ना, पाण्याखाली व्यवस्थित धुवून घ्यायची स्वच्छ अगदी. आता या पानांची देठं आणि शिरा आपल्याला व्यवस्थित काढून घ्यायचे आहेत. पण लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही या पानांची देठं शिरा काढायला जाल त्याच्या अगोदर तुमच्या हाताला व्यवस्थित तेल लावून घ्या, किंवा तुमच्याकडे जर कोकम असेल, चिंच असेल, कोकमचा आगळ असेल, हाताला चोळून घ्या आणि मगच या पानांची म्हणजे पूर्ण देठं कापायला किंवा त्याची पुढची प्रोसेस करायला स्टार्ट करा, म्हणजे याच्यामुळे तुमच्या हाताला खाज येणार नाही. तर अशा प्रकारे मी या पानांचे देठं काढून घेते. देठं काढून झाल्यावरती आपल्या हाताला पुन्हा एकदा तेल लावा आणि अशी पानं फोल्ड करून मध्यावर ना त्याच्या शिरा काढून घ्या. जेवढ्या जाडसर शिरा दिसतायत ना तेवढ्या शक्यतो आपण काढून घेऊन काढून घ्यायच्या. मी ही सर्व भाजी अशी पानं, शिरा काढलेली पानं अशी एकावर एक ठेवून घेते, म्हणजे मला ते कापायला योग्य पडतील, पटापट कापता येतील.
हे मला ही बारीक बारीक चिरून घ्यायची आता. अशा प्रकारे भाजी कापतानाही आपण आपल्या हाताला तेल लावून घ्यायचे असते.
आपली ही भाजी मस्त बारीक कापून झाली आहे आणि आता ह्याच्यासाठी आपल्याला पुढची प्रोसेस करायला सुरुवात करू. बघू शकता आपण अशी बारीक भाजी कापून घेतलेली आहे व्यवस्थित. या भाजीकरता आपल्याला पाव वाटी चणा डाळ आणि अर्धा वाटी शेंगदाणे दोन तासाकरता भिजवत ठेवायचे आहेत.
aluch fadfad बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला ही चिरलेली भाजी, चणा डाळ आणि शेंगदाणे एकत्रित असे कुकरमध्ये तीन शिट्या करून उकडून घ्यायचे आहेत. याचा व्यवस्थित घोळ झाला पाहिजे अशा प्रकारे आपण शिट्या करून घ्यायच्या आहेत. तर माझ्या कुकरमध्ये तीन शिट्यांमध्ये व्यवस्थित ही शिजतं. भाजी शिजवण्यासाठी इथे मी अर्धा कप पाणी घालून कुकर लावून घेते. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार कुकरला शिट्या घ्या. आता भाजीला लागणारं साहित्य आपण इथे बघून घेऊयात. तर मी भाजीसाठी इथे चार असे कोकम घेतलेत, आमसुलं. ही चार आमसुलं मी घेतली आहेत. त्यानंतर भरपूर लसूण लागतो, लसूण घेतलाय, कढीपत्ता, कढीपत्त्यानंतर थोडं तिखट म्हणजे मी एक चमचा घेतले तुमच्या आवडीनुसार. नंतर हे चवीपुरता गूळ, त्यानंतर जिरं, राई, हळद, धणे जिरं पावडर, गरम मसाला, हिंग अशा वस्तू सर्व आपल्याला आता भाजीला लागणार आहेत. कुकर आता थंड झाला आहे. सगळ्या भाज्या व्यवस्थित शिजल्या आहेत का ते आपण बघूयात. हे बघा, भाजी व्यवस्थित शिजली आहे. आता ही सर्व भाजी ना आपण चमच्यानी एकत्र एकजीव करून घ्यायची. बघा किती व्यवस्थित अशी, अ, त्या भाजीचा घोळ झालाय, व्यवस्थित एकजीव झालेली आहे भाजी, छान शिजली आहे. ही भाजी अशी एकजीव करत असतानाच आपण याच्यात कोकम टाकून एकजीव करायची आहे. आता आपण कढईत दोन चमचे तेल टाकून घेऊयात. आता तेल मस्त तापलं आहे तर आपण याच्यात फोडणी घालून घेऊयात. तर पहिले मी याच्यात जिरं घालते. बघा जिरं मस्त आता तडतडायला लागलंय, तेल छान तापलंय. त्याच्यात आपण राई घालून घेऊयात. राई ही तडतडायला पाहिजे.
राई छान तडतडली आहे. तेलच एवढं छान तापलं होतं की जास्त वेळ लागला नाही ते सगळं जिरा राई असं मस्त हे व्हायला. आता याच्यात आपण लसूण घालून घेऊयात. हा लसूण इथे भरपूर घेतलाय मी आणि आता लसूणलाही आपल्याला लालसर करून घ्यायचंय. मस्त लाल होऊ द्या लसूण. लसूण लालसर झालाय. आता आपण याच्यात कढीपत्ता टाकून घेऊयात आणि आता ह्याच्यावरतीच आपण आपले सगळे सुके मसाले म्हणजे लाल तिखट, हळद, धणे जिरा पावडर, गरम मसाला सगळं ह्याच्यावर घालून घेऊयात. आणि दोन मिनिटात शिजल्यावर लगेचच म्हणजे करपण्याच्या पहिलेच आपल्याला त्याच्यात भाजी घालून घ्यायची. हे बघा, मी अशा प्रकारे मसाले घालते सगळे एक एक करून. आणि जरा गॅस स्लोच ठेवायचा, कारण नाहीतर हे मसाले आहेत ना करपून जातील. म्हणजे हळद वगैरे जे काय आहे आपले टाकलेले जिन्नस हे करपायला नको म्हणून असं हलवत पण राहायचं. आणि याला जास्त वेळ नाही लागत, दोन मिनिटं पण नाही लागत याला शिजायला. आता हे व्यवस्थित झालंय. आता ह्याच्यात आपण आपली उकडलेली भाजी सगळी घालून घेऊयात. आणि ही उकडलेली असेल तरी पण आपल्याला की नाही एकजीव करण्यासाठी बराच वेळ भाजी शिजत ठेवायला द्यायची असते याच्यात. ती ऑलरेडी शिजली आहे पण ती एकजीव व्यवस्थित होते तेव्हा ती खूप सुंदर त्याला चव अशी येते. त्यामुळे आपण एकजीव करून व्यवस्थित ही अशी होऊ देऊयात बारीक गॅसवरती. आणि कधीही तुम्ही भाजी शिजवाल ना तर ते खाली लागू नये म्हणून एक झाकण ठेवायचं आणि झाकणावरती पाणी ठेवायचं, ज्याच्यामुळे आपली भाजी तळाशी लागत नाही. आता ही बराच वेळ म्हणजे जवळजवळ मला वाटते पाच ते दहा मिनिटं तरी मला अशी गॅसवर ठेवायची आहे. आता हे मी थोडं पाणी घालून घेतलं कारण ह्याचं टेक्स्चर आहे ना, म्हणजे भाजीचं टेक्स्चर कधीही असं सुकं नाही पाहिजे, ते थोडं ओलसरच असते. तुम्ही तुम्ही कधी aluch fadfad बघितलं असेल तर ते थोडंसं टेक्स्चर असं म्हणजे असं म्हणजे काय बोलतात लिबलिबीत असते ती भाजी. आता ह्याच्यात मी चवीनुसार गूळ टाकलाय, म्हणजे जास्त गूळ टाकायची गरज नाहीये, पण थोडासा म्हणजे ह्याच्याने चव खूप छान येते. आणि मीठ टाकून हे शिजत ठेवूयात. पाच मिनिटांनी भाजी खोलून बघितल्यावर मस्त आता भाजीला उकळी आलेली आहे आणि आता म्हणजे आपली भाजी झाली आहे, पण ती अजूनही व्यवस्थित आपण एकजीव करण्यासाठी हलवून अजून पाच मिनिटं ठेवूयात. मला ही भाजी भाकरीसोबत खायला खूप आवडते, म्हणून मी मस्त गरम गरम ज्वारीची भाकरी बनवायला घेतली.
परफेक्ट जमली.
जर तुम्हालाही ही कोकणी पद्धतीच्या आळूच्या फदफद्याची रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.